म्हणजे कसं लपू शकतं? जमीन विकणारा सरकारी, त्याच्यावर कारवाई होते आणि सरकारी जमीन घेणाऱ्यावर कारवाई होत नाही. म्हणजे हे तर खूप झालं. म्हणजे तिजोरी फोडणारा आणि तिजोरीतून फोडल्यानंतर जो माल ज्याच्याकडे देतो तो लंपास करणारा तो आरोपी नाही. ते तो दरवाजा त्या फोडायसाठी शस्त्र देण्याचं काम कोण केलं? तिजोरी फोडायसाठी तो शस्त्र पुरवण्याचं काम, हातोडा पुरवण्याचं काम, ते लॉकर तोडण्यासाठी प्रोत्साहित करण्याचं काम, सर्व जबाबदारी आणि त्याला ताकद देण्याचं काम जो आहे ज्यांनी केलं आहे ते पार्थ पवार आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं स्वाभाविक आहे. कोणीच रोखू शकत नाही, कितीही दाबलं तरी रोखू शकत नाही. ते करावं लागेल असं मला वाटतं.
हो, याच प्रकरणात जी चौकशी समिती नेमली होती, खारगे समिती, त्याला पुन्हा मुदतवाढ देण्यात आली.
नाही, अधिवेशन टाळण्यासाठी ही केलेली केविलवाणा प्रयत्न असं माझं मत आहे. त्यांना अधिवेशनामध्ये उत्तर देऊ शकत नाही. हा प्रश्न अधिवेशनात येणार, पण आम्ही जाब विचारू, प्रश्न उपस्थित करू आणि कोंढव्याच्या संदर्भात सरकारला स्पष्ट भूमिका तिथे मांडावी लागेल. जर हा अहवाल आला असता तर सरकारची नामुष्की झाली असती, त्यामुळे त्याला मुदतवाढ दिली.
नागपूर
येस, हिंदी.
हो, हिंदी.
चलो ले लो ना.
एक राहिलं मराठी.
काय नाही, आता नको हिंदी.
नागपूर अधिवेशनामध्ये कोणते मुद्दे राहणार आहेत?